नमस्कार, दीपास किचनमध्ये आज आपण अगदी दाटसर मलईदार मस्त रबडीसारखी होणारी तांदळाची खीर बनवणार आहोत. विशेषतः पितृपक्षामध्ये ही तांदळाची खीर बनवली जाते किंवा काही गोडाचं करायचं असेल तर तरीसुद्धा तुम्ही ही खीर बनवू शकता. अगदी झटपट बनली जाते आणि खायला सुद्धा अगदी खमंग आणि एकदम चविष्ट लागते. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे आपण या चमच्याने 2 चमचे इतका आंबेमोहर तांदूळ घ्यायचा आहे किंवा तुमच्या घरातील कोणताही तांदूळ तुम्ही ते घेऊ शकता, पण सुवासिक तांदूळ घेतला तर खीर अजूनच छान बनली जाते. आता हा तांदूळ आपण पाण्याने अगदी स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आता यातील पाणी आपण काढून टाकूयात आणि अगदी याच पद्धतीने आपण 1-2 वेळा अजून या पाण्याने याला स्वच्छ असं धुवून घेऊयात. तर इथे हा तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे आणि यावरती आपण झाकण ठेवून हा तांदूळ आपण पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर तुम्ही ते बघू शकता तांदूळ अगदी व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे. आता आपण यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. आता हा तांदूळ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वेलची बारीक करून घेतली आहे, त्याचमध्ये आपण हा तांदूळ सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. हा तांदूळ जास्तही बारीक करायचा नाही, अगदी रवा रवाळ असा याला वाटून घ्यायचा आहे. अगदी ऑन ऑफ करत मी हा तांदूळ असा बारीक करून घेतलेला आहे. खीर बनवण्यासाठी मी इकडे गॅसवरती एक पातेलं गरम करायला ठेवले आहे. पातेलं हलकसं गरम झाले की त्यामध्ये 2 चमचे इतका आपण तूप घालायचं आहे आणि या तुपामध्ये आपण जे तांदूळ मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत ते तांदूळ यामध्ये घालायचे आहे किंवा तांदळाची भरड घालायची आहे. अगदी बारीक गॅसवरती याला थोडंसं तांबूस रंगावरती हा तांदूळ आपण थोडासा तुपामध्ये परतून घेणार आहोत. त्यामुळे अगदी सुवासिक आणि एकदम खमंग अशी ही खीर बनली जाते. तर इथं तुम्ही बघू शकता 1-2 मिनिटं मी याला परतून घेतलेला आहे. त्याचमध्ये मी थोडेसे बदामाचे काप टाकलेले आहे. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाकू शकता, नाही टाकलं तरी सुद्धा चालू शकतं. तर इथे तुम्ही बघू शकता 1-2 ते 3 मिनिटं मी याला परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये साधारणतः 1.5 ग्लास इतकं मी दूध घातलेलं आहे. तर हे दूध मी अगोदर गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं कोमट असंच यामध्ये हे दूध घातलेलं आहे. थोडंसं आपण याला हलवून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी पातळ असं आता वाटत आहे, परंतु थोड्या वेळाने अगदी मस्त मलईदार अशी याची खीर बनली जाते. त्याला असंच आपण अगदी बारीक गॅसवरती 5 ते 10 मिनिटाकरता आपण शिजत ठेवूयात आणि त्यामध्ये तुम्ही अधूनमधून त्याला थोडंसं असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर तांदूळ खाली चिकटले जातील. तर या खिरीमध्ये तुम्ही ओल्या नारळाचा चवसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी काही 10 ते 12 केशरच्या काड्या दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या, त्यासुद्धा घातलेल्या आहे. त्यामुळे अगदी सुवासिक आणि मस्त अशी ही खीर बनली जाते. थोडंसं परत एकदा आपण याला हलवून घेतलेलं आहे.
त्यानंतर इथे मी 4 चमचे इतकी साखर घालणार आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही इथे 6 चमचे इतकी साखर घालू शकता. मी इथे 2 चमचे इतका तांदूळ घेतला होता, त्यासाठी मी इथे 4 चमचे इतकी साखर घातलेली आहे आणि त्याला असंच एक 10 ते 15 मिनिटाकरता आपण बारीक गॅसवरती शिजत ठेवलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता अगदी मलाईदार आणि थोडीशी घट्टसर अशी दाटसर अशी ही खीर बनली गेलेली आहे. तर शेवटी आपण यामध्ये 1 चमचा इतकी वेलची पावडर घालायची आहे आणि थोडंसं परत एकदा याला आपण हलवून घेऊयात आणि वरून अजून मी थोडं 1 चमचा इतकं तूप घातलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर अगदी मस्त सुवासिक एकदम टेस्टी अशी ही मलाईदार मस्त अशी तांदळाची खीर बनवून झालेली आहे. तर तुम्ही इथं बघितलंच आहे अगदी 2 चमचे तांदळापासून अगदी मस्त अशी ही खीर बनली गेलेली आहे. अगदी 3 जणांना पुरेल इतकी ही खीर आपली तयार झालेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. तर इथं तुम्ही बघू शकता तांदूळ सुद्धा यामधील अगदी व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि ही खीर आपण गरमागरम सर्व करूयात. तर अजून थोडीशी खीर ही थंड झाली तर अजून थोडीशी घट्ट अशी बनली जाते. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी मस्त दाटसर आणि मलाईदार असं एकदम क्रीमी असं याला टेक्स्चर आलेलं आहे आणि ही खीर अगदी झटपट अशी बनली गेलेली आहे. तर पितृपक्षामध्ये काही भागामध्ये ही तांदळाची खीर बनवतात तर काही भागामध्ये गव्हाची आणि गूळ घालून खीर बनवली जाते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर जरूर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या अगदी झटपट होणाऱ्या घरगुती पदार्थामध्ये मस्त अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.